नमस्कार, माझ्या Anjali's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत नवीन रेसिपी स्टफ फ्राईड फिंगर चिप्स. म्हणजे ह्या ज्या आपण तुम्ही बघताय, ह्या ज्या आपण आम्ही शाळेत असताना याला नळ्या म्हणायचो, तर आपण ह्या नळ्यांचा वापर करून एक पदार्थ बनवणार आहोत. आणि ह्या रेडीमेड नळ्या आहेत, म्हणजे हे फिंगर चिप्स जे आहेत ते रेडीमेड आहेत. तर चला तयारी करूया. तर हे मी उकडलेले बटाटे घेतलेले आहेत आणि हा एक बाउल घेतला आहे आणि पाणी घेतलं आहे. ही आमचूर पावडर आहे. इथे मी मैदा घेतलेला आहे, इथे कॉर्नफ्लॉवर पावडर घेतली आहे, इथे ब्रेड क्रम्स घेतलेले आहेत, इथे गाजर किसून घेतलं आहे, कोबी घेतलेला आहे, कांदा घेतला आहे, भोपळी मिरची घेतली आहे, टोमॅटो घेतला आहे, लिंबू आहे, कोथिंबीर आहे, आलं लसूणची पेस्ट आहे आणि हिरवी एक मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. तर आता हे जे पोटॅटो बटाटे आपण घेतलेले आहेत ते आपण स्मॅश करून घेऊया, चांगले मऊ करून घेऊया आपण. त्यासाठी थोडे मी आधी याचे तुकडे करते. तर हे बटाटे मी उकडून घेतलेले आहेत. ह्याला आधी मी थोडं कापून घेते, म्हणजे त्याचे स्मॅश चांगलं होईल. तर हे आपण आता चांगले स्मॅश केलेले आहेत बटाटे, बघा खूप मस्त स्मॅश झालेले आहेत. तर आता आपण ह्याच्यात एक एक सर्व भाज्या टाकूया. ह्या बघा, ह्या भाज्या घेतल्या आहे. पहिलं मी याच्यात कोबी घालते, जेवढा लागेल तेवढाच घाला. आता थोडा कांदा घालते, ही भोपळी मिरची घालते, टोमॅटो घालते, सर्व बारीक चिरून घ्यायचं. हे गाजर आहे हे घालते, हिरवी मिरची घालते, आलं लसूण पेस्ट पण याच्यात घालते आणि कोथिंबीर घालते. ह्यात आमचूर पावडर पण घालूया. आता ह्याच्यात मी मीठ घालते, तुम्ही पण तुमच्या चवीनुसार मीठ घाला. थोडासा लिंबू पिळते, आमचूर पावडर टाकली आहे ना म्हणून थोडासाच पिळून घेते. हे मी तिखट घालते, तुम्ही तुमच्या अंदाजाने घाला चवीनुसार. थोडासा गरम मसाला घालते.
थोडी धन्या जिऱ्याची पावडर घालते आणि हे थोडे तीळ घालते. हे बघा, हे सफेद तीळ हे घातलं ना थोडी चव छान येते. हे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे नसले तर नाही घातले तरी चालेल. तर हे सफेद तीळ घालते आणि हे आता आपण सर्व मिक्स करून घेऊया. हे बघा, हे आपलं मिश्रण एकदम छान असं मस्त तयार झालेलं आहे. सर्व भाज्या याच्यात बटाट्यामध्ये मिक्स केल्या आहेत, स्मॅश बटाट्यामध्ये. तर आता आपण हे मिश्रण आहे ना, ह्याचं काय करायचं ते दाखवते, पण त्याआधी आपण एक पेस्ट बनवून घेऊया. हा मैदा घेतला आहे मी, हा मैदा घेते आता मी एका बाउलमध्ये. 3 चमचे मैदा घेतलेला आहे इथे आणि याच्यात 3 चमचे कॉर्नफ्लॉवर पावडर आहे ही. तर ही कॉर्नफ्लॉवर पावडर 3 चमचे घेते. तुम्हाला परत जर याची गरज लागली तर परत पेस्ट बनवून तुम्ही घेऊ शकता. मी आधी थोडी पेस्ट बनवून दाखवते तुम्हाला. तर आता आपण ही मिक्स करूया आणि याच्यात आता मी पाणी घालते. चांगली मऊ अशी आपण करून घ्यायची. हे मिश्रण आपलं अगदी व्यवस्थित झालेलं आहे. हे बघा, आता मी याच्यात चवीनुसार मीठ घालते, कारण ह्याच्यात सुद्धा थोडंसं मीठ घालायला हवं. हे बघा, मीठ टाकल्यावर थोडंसंच मीठ टाकायचं, जास्त नाही टाकायचं, कारण आपल्या बटाट्याच्या मिश्रणामध्ये, ह्या मिश्रणामध्ये मीठ आहे ऑलरेडी, म्हणून ह्याच्यात थोडंसं किंचित मीठ चवीनुसार टाकायचं. ह्या बघा, ह्या आपण नळ्या घेतल्या आहेत, म्हणजे फिंगर चिप्स घेतलेले आहेत. तर ह्या फिंगर चिप्सला दोन्ही बाजूने छिद्र असतं, तर आपण ह्या छिद्राच्या मध्ये भरणार आहोत मिश्रण आपण जे केलेलं आहे. तर हे बघा, जास्त कोण हातानेच भरा, कारण चमच्याने ते जाणार नाही. हे एका साईडने आपण भरलेलं आहे, आता हे दुसऱ्या साईडने पण मी भरते आहे. हे बघा, हे एका साईडने भरून झालेलं आहे, दुसऱ्या साईडने सुद्धा भरून झालेलं आहे. हे दोन्ही साईडने का भरते, कारण एकदम मध्ये पोचायला हवं ना म्हणून. हे बघा, हे असं मस्त भरून झालेलं आहे. तर अशा तऱ्हेने ना मी सर्व चिप्स हे जे आहेत ते भरणार आहे. हे एक झालेलं आहे, तर दुसरं भरायला घेणार आहे. दुसरं सुद्धा मी भरायला घेतलंय. हे बघा, हे असं भरलं जातं आतमध्ये आपोआप. हे बघा, बाहेर पण आलं इकडनं. हे बघा, हे तुम्ही दोन्ही साईडने पण भरू शकता, एका साईडने पण तुम्ही भरत गेलात तरी ते भरलं जातं. हे बघा, या साईडने बाहेर आलं, मी एकाच साईडने भरलेलं आहे. तुम्ही कसंही भरू शकता, फक्त हे भरलं गेलं पाहिजे. तर अशा तऱ्हेने मी सर्व चिप्स भरून घेते. तर हे बघा, हे आपले सर्व भरून झालेले आहेत. तर आता हे पुढची प्रोसेस मी दाखवते. हे बघा, हे भरलेलं आहे आता चिप्स दोन्ही बाजूनी बघा सगळं आतपर्यंत भरलेलं आहे. तर हे आता मी उचललंय आणि ह्या पेस्ट हे पेस्ट जे आहे त्यात मी बुडवते. तर हे आपण असं पेस्टमध्ये बुडवायचं चांगलं आणि मग ते आता हे मी उचललंय आणि ह्या ब्रेड क्रम्समध्येच दाखवते तुम्हाला टाकून. हे बघा, छान चारी बाजूनी चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे मी घरातच ब्रेड क्रम्स केलेत. तर हे उचलायचं आणि अलगद अलगद हे तेलात सोडायचं. हे तेल मी इथे तापत ठेवलेली आहे कढई, त्या तेलात सोडायचं अलगद. हे दुसरं घेतलेलं आहे, हे पण बुडवलंय मी पेस्टमध्ये. हे पेस्टमध्ये बुडवून हे परत मी क्रब्समध्ये बुडवलंय. हे बघा, मी हातानेच दाखवते तुम्हाला, क्रब्समध्ये बुडवलंय आणि हे ह्याच्यात सोडूया. तर हे बघा, हे आपण चांगले तळून घेऊया. हे बघा, हे मस्त असे कुरकुरीत होत आहे. हे असे चांगले गुलाबी सर लालसर असे झाले पाहिजे, काळे नका करू. असे मस्त गुलाबी झाले ना की मग ते काढून घ्यायचे. आणि हे तळताना ना एक खबरदारी घ्यायची, सावधगिरीने तळायचं, कारण ते तडतडतं ना कधी कधी म्हणून, कारण शेवटी आतमध्ये ते तळलेले चिप्स असतात ना, आणि आपण परत पेस्टमध्ये बुडवून क्रब्समध्ये बुडवून तळतो, पण इतके छान लागतात ना हे. फक्त तळताना तुम्ही सावधानतेने तळा. हे बघा, हे बघा, असे छान मस्त असे तळून घेऊया. बाकीचे सगळे मी असे तुम्हाला तळून दाखवते. तर आता हा चिप्स आहे मी ह्याच्यातच टाकलाय पेस्टमध्ये, मैदा आणि कॉर्नफ्लॉवरच्या. तर तुमच्याकडे समजा ब्रेड क्रम्स नसतील तर तुम्ही नुसत्या पेस्टमध्ये बुडवून सुद्धा तुम्ही तळू शकता. तर एक मी हा दाखवते, नुसत्या पेस्टमध्ये बुडवून तुम्ही तळू शकता. हे बघा, नुसत्या पेस्टमध्ये बुडवलाय. हे बघा, हे मी सगळं तळून घेते. आपण विदाऊट क्रम्सची मगाशी टाकलेली ना, नुसत्या पेस्टमध्ये बुडवून, ती पण अशी छान मस्त स्प्रिंग रोल सारखी तळून येते.
तर आपल्या ह्या स्टफ फ्राईड फिंगर चिप्स छान अशा तळून झालेल्या आहेत, तुम्ही पाहतच असाल. ज्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवलं आहे त्या पद्धतीने तुम्ही करा, तुम्हाला हे नक्कीच आवडतील. तुम्ही चहाबरोबर स्नॅक्स म्हणून हे खाऊ शकता आणि तुमच्या मित्रमंडळींना पण हे करून दाखवा आणि खायला घाला, त्यांनासुद्धा खूप आवडेल. हे फिंगर चिप्स तुम्ही चटणीबरोबर, हिरवी चटणी करून त्याबरोबर सुद्धा खाऊ शकता. आता इथे मी सॉस ठेवलेला आहे, तुम्ही सॉसबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर हे फिंगर चिप्स तुम्ही बघतात, हे तुम्हाला तोडून दाखवते बघा, कुरकुर आवाज पण येतोय, मस्त झालेले आहेत, कोणी खाऊ शकतं. छान भरलेले पण आहे दोन्ही साईडनी आणि तुम्ही खाऊन बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील. जर तुमचे समजा हे खूप थंड झाले असतील तर तुम्ही हे तव्यावर गरम करू शकता किंवा मायक्रोवेव्हमध्ये पण थोडे गरम करू शकता, साधारण गरम करून खायचे. तर अशा तऱ्हेने मी हे दाखवले आहेत, ते तुम्हाला नक्कीच आवडतील. तुम्ही करून बघा एकदा आणि खाऊन बघा. हे बघा. आणि माझ्या अंजलीज किचनला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.